विजयानंतर पहिल्यांदाच खासदार सुनील तटकरे दापोलीमध्ये, कार्यकर्त्यांकडून तटकरेंचे जंगी स्वागत. रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार सुनील तटकरे हे पहिल्यांदाच दापोली दौऱ्यावर आले. रविवारी दापोलीमध्ये विद्यमान खासदार सुनील तटकरे यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात जोरदार स्वागत करण्यात आले. त्यानंतर तटकरे हे चालतच आपलं संपर्क कार्यालय फाटक कॅपिटल येथे आले. यावेळी शिवसेनेचे आमदार योगेश कदम तसंच महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते, सहभागी झाले होते त्यांच्या या आभार प्रदर्शन कार्यक्रमात. तटकरे हे फाटक कॅपिटल येथे आपल्या कार्यालयात आले. त्यानंतर त्यांनी एक सभा घेतली, एक छोटेखानी सभा घेतली. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत उपस्थित राहिले होते. खासदार तटकरे यांनी आपल्या विजयाबद्दल सर्व मतदारांचे आभार मानले, ऋण व्यक्त केले.
जे आहे त्याच्यात मी समाधानी आहे, मी आनंदी आहे. योगेशजी, बिलकुल माझ्या मनामध्ये असं काही कारण नाही. गुहागरच्या बद्दल सुद्धा सापत्तपणाची भावना मनामध्ये येण्याचं काही कारण नाही. तरी शेवटी तिथल्याच ते शेवटी जी पाच लाखाच्या पलीकडे बेरीज गेली त्याच्यात ही मतं आहेतच ना. म्हणजे तुमच्या सर्वांच्याच मेहनतीची, अथक पद्धतीच्या प्रयत्नाची त्या ठिकाणी आहे. पण पुढच्या कालावधीमध्ये केंद्रामध्ये आज एन डी एचं सरकार आहे आणि गेले योजना कशा आणायच्या एवढं मात्र नक्की तिथे आहे. कशा नाही आणायचं इतरांना माहिती असेल, पण आणायच्या कशा तेवढं ज्ञान मला नक्की आहे. त्यामुळे मी तुम्हाला जो शब्द दिला निवडणुकीत त्या शब्दाची पूर्तता होईलच. एक वेळ श्रीवर्धन मागे राहील पण दापोली तितक्याच गतीने पुढे जाईल हा शब्द या ठिकाणी आणतो. अजिबात त्याच्यात फरक नाही. भारत सरकारच्या योजना व्यक्तिगत लाभार्थींच्या महिलांच्यासाठी आहेत. नमो नारी शक्ती अभियान, मुख्यमंत्री नारी शक्ती अभियान. आणि मला हेही माहिती आहे की ज्यावेळेला आपलं बजेट सादर होईल त्यावेळेला तर आपण असं विलक्षण पद्धतीचं उद्या जे असेल ते महाराष्ट्र आपल्याकडेच, फक्त आपल्याकडेच पाहायला पाहिजे अशाच पद्धतीने काम त्या ठिकाणी निश्चितपणाने होईल. पण शेवटी त्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आपलं सामुदायिकरित्या त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. आज जलजीवन मिशनचा जो एकंदरीत बोजवारा उडाल्यासारखं दिसतंय, इतरही काही प्रश्न आहेत. आपला मुंबई गोवा हायवे आहे, संवेदनशील विषय आहे. रेल्वेचे काही प्रश्न असू शकतात, पर्यटनावरती आधारित रोजगाराचे असू शकतात, मच्छीमार बांधवांच्या जसं आपण मध्ये जाऊन मुख्यमंत्री इथं आले होते, पण आपण तुम्ही मी रामदासभाईंनी जाऊन हर्णे पाच पंढरीला जे मोठं आपण काम त्या ठिकाणी सुरू केलं, असे अनेक असू शकतात. या सगळ्या प्रश्नांची उकल करण्याचं काम पुढच्या कालावधीमध्ये शंभर टक्के त्या ठिकाणी होईल. हे कार्यालय आहे. आता हे कार्यालय केदारजी फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाही तर ते खासदाराचं आहे.